नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. नवीन वर्षात बदलणार ई पी एफ ओचे नियम, PF ते पेन्शनच्या नियमात होणार मोठा बदल. चला पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओद्वारे खाते चालवले जाते. येत्या वर्षात ई पी एफ ओ काही नियम बदलणार आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना काय फायदा होणार ते जाणून घेऊया. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी दोन हजार पंचवीसमध्ये काही नियमामध्ये बदल करणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना चांगल्या सोयीसुविधा मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना पी एफचे पैसे किंवा पेन्शनचे पैसे काढण्याआधी आता सोपे होणार असून येत्या वर्षात कोणत्या नियमामध्ये अजून बदल होणार आहे, चला तर जाणून घेऊया. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या पोर्टलवर सर्व कंपन्यांना आता एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत कर्मचाऱ्यांना पगाराची माहिती अपलोड करावी लागणार आहे. तसेच जास्त पेन्शन मिळवण्यासाठी अर्ज केलेल्या कर्मचाऱ्यांना लवकर पेन्शन मिळावी यासाठी आता नवीन नियम तयार केले जात आहे. नवीन नियमानुसार आता कर्मचाऱ्यांच्या पी एफचे योगदान मर्यादेत वाढ होऊ शकते. हवे तेवढे पैसे आता पी एफमध्ये गुंतवू शकणार आहेत. यामुळे आता कर्मचाऱ्यांची जास्तीत जास्त बचत होणार आहे. पेन्शन काढण्यासाठी काही नियम तयार करण्यात आले आहे. त्यातील महत्त्वाचा नियम म्हणजे आता पेन्शनधारक कोणत्याही बँकेच्या खात्यातून पेन्शन काढू शकणार आहेत.